फक्त मतदान घ्यायला येतं, मत द्या आम्हाला. कोणी लक्ष देत नाही. लाईट लावलेले ते बी काढून नेले.
पाणी पण घाण यायला लागले
नाही, काही सुविधा नाही. चेंबर आम्ही हाताने काढतो, भरलं तर कोण येत.
डेंग्यूचे मच्छर.
मनपा नायक मध्ये आपलं स्वागत आहे. मी सचिन भोसले. आपण मेंटल कॉर्नर ही च्या भागामध्ये आहोत. मेंटल कॉर्नर जी नागरिकांची राहायची वसाहत असती, जे कर्मचारी वसाहत म्हणतात त्याला, तर त्या वसाहतीमध्ये अनेक वर्ष झाले नागरिकांना त्रास होतोय. हा नेमका त्रास काय कारणामुळे होतोय, याची दुरुस्ती का नाही होत? आता तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता की ड्रेनेजचं पाणी अक्षरशः रस्त्यावरती आलंय. मच्छर, घाण, इथे लहान मुलं राहतात, आजार होण्याची शक्यता आहे. अनेक प्रॉब्लेम ह्या नागरिकांना अनेक वर्षापासून आहे आणि इथं कोण लक्ष देत नाही. फक्त मतं मागायला तर नेहमीप्रमाणे येतातच, पण कधीच काय व्यवस्था जी आहे ती नीट होत नाही. स्थानिक कार्यकर्त्यां आपण त्यांच्यासोबत बोलूयात. काय नेमकं कारण?
इथं ड्रेनेजचं पाणी खूप साचतंय. आम्ही PWD ला जाऊन सांगतो, मेंटल हॉस्पिटलचे सुप्रिटेंडंट साहेब आहे, त्यांच्याकडे पण तक्रार केली. कुणी इथं मेंटल हॉस्पिटलचे सुप्रिटेंडंट येऊन बघत नाही, पाहणी करत नाही, काही करत नाही. PWDचे साहेब लोक उडवाउडवी करतात. PWDला सांगितलं तर PWD म्हणतो तुमच्या सुप्रिटेंडंटला सांगा, सुप्रिटेंडंटला सांगितलं सुप्रिटेंडंट म्हणतो PWD सांगा. ह्याच्यामध्ये कोणीही दखल घेत नाही. आम्हाला कमीत कमी वर्ष होत आले हे ड्रेनेजचं पाणी साचतंय, ह्याच्या कोणीही बघायला येत नाही.
काय लाईटी लावलेल्या लाईटी काढून घेऊन गेलेले. ते म्हणते की ते आमचं काम नाही, म्हटलं ते चुकीने लावलेले आहेत म्हणून ते काढून घेऊन गेलेले आहेत.
आणि किती वर्ष झाले प्रॉब्लेम?
आता आम्हाला काय एक वर्ष झालं प्रॉब्लेम चाललेला आहे इकडं.
जे स्थानिक महिला आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. इथं आता इथं लहान लहान मुलं आहेत, तर त्यांना आजार होण्याची शक्यता आहे, डेंग्यू, मलेरिया असे. तर तुम्ही किती प्रयत्न केले किंवा प्रशासन लक्ष का नाही देत तुमच्यावर?
कोणी देत नाही. फक्त मतदान घ्यायला येतं, मत द्या आम्हाला. कोणी लक्ष देत नाही. लाईट लावलेले ते बी काढून नेले. आमचे पोरं खेळत बसते इकडे लहान लहान. काय करणार?
म्हणजे अनेक वर्ष झाले तुम्हाला त्रास आहे?
अनेक वर्ष झालेले.
काय ड्रेनेजचा आहे, लाईनीचा गटर बिटर पण
आणि तुम्ही इथले कर्मचारी आहे, पण तुम्हाला सुविधा बिलकुल नाही.
काही सुविधा नाही आम्हाला. कर्मचारी असून बी आमच्यावर कोणी
कुणाला सुविधा नाही?
पाणी पण घाण यायला लागले
नाही, काही सुविधा नाही. चेंबर आम्ही हाताने काढतो, भरलं तर कोण येत नाही. PW चे लोक बी येत नाही, साहेब येतात आणि साहेबांना बोलत होतो, आता येतो मॅडम आणि निघून जाते.
मच्छर भरपूर व्हायला लागले.
तसे स्थानिक नागरिकांचं सर्वांचं काय मत आहे ते बघूया आपण.
शेड काढायचंच महत्वाचं पडलेलं आहे त्यांना, बस दुसरं काही नाही.
नाही तर आम्ही आंदोलन करण्याच्या ह्याच्यात आहे आता.
ती शेड काढा म्हणून बस.
लवकरात लवकर 2 दिवसात जर काम नाही झालं तर नाही तर आम्ही आंदोलन करू. लाईटी लावल्या, PWD सांगितलं लाईटी चालू करा, इथं पोरं येतात झोपडावरची कुठलीही चोरी करायला, गाड्यांमधलं पेट्रोल नेत्यात काढून. लाईटी चालू करा म्हणतो आपण, PWD म्हणतो आमच्याकडे लाईटीच नाही, हेच नाही, काहीच नाही म्हणतात आमच्याकडे मटेरियल.
नमस्कार. सगळ्यात आधी मी सांगू इच्छितो की अशा ठिकाणी आपण स्वतः राहू शकता का?
प्रशासन या बाबतीची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. आज आमच्या या सरकारी वसाहतमध्ये वर्ष झाले आम्ही या त्रासातनं आम्ही भोगतोय आणि इथं कसं आहे, भीतीचं वातावरण भरपूर झालं. अंधार असल्या कारणी बाहेरचे लोक इकडे येऊन भांडणं करतात आणि आम्ही अशा अशा परिस्थितीत आम्ही इकडे लहान पोरांना घेऊन संसार करतोय. तर मला सांगा, ह्याच्यामध्ये आमच्या पोरांच्या प्रकृतीला आजारपण होणार का नाही? हे असं कवर चालणार? गेले एक वर्ष झाले आम्ही हा त्रास काढतोय. असं रस्त्यावर लाईटी नाही. हा, इथं कोणी येतंय, काही करते. आमच्या गाडी सुरक्षित नाही, आमचे पोरं बाळं सुरक्षित नाही. आम्ही शेवटी करायचं तरी काय? आज एक वर्ष झाले आम्ही हा त्रास काढतोय आणि या बाबतीत प्रशासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही.
भाडं कट करून घेतात.
तुम्ही आंदोलन घेणार आहे?
हो, आमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. आम्ही करणार काय सांगा? अशा जर का ठिकाणी जर का तुम्ही लोक राहत असाल तर आमची काय अपेक्षा, आमचं काहीच म्हणणं नाही. पण तुम्ही राहू शकता का असं? राहू शकता का एवढ्या घाणीमध्ये? हा, इथं राहिले तरी किती लोक असे? हा, नाही, त्या गोष्टीमध्ये सगळ्यांचं लक्ष आहे, पण अशा गोष्टीमध्ये कोणाचं लक्ष नाही. वारंवार इकडं भांडणं होतात.
तर स्थानिक नागरिकांचं असं मत आहे की इथं कोणी लक्ष देत नाही. फक्त मतदानाच्या वेळेस राऊंड मारतात, मतदान सुद्धा करतात ते, पण त्यांना ज्या अपेक्षित मूलभूत गरज सुविधा आहेत त्या सुविधा प्रशासन पुरवत नाहीत. तर याच्या विरोधात ते नागरिक आंदोलन घेणार आहे. त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. धन्यवाद.